दोन हजार तेवीस साली लाल बहादूर शास्त्री यांची जयंती सोमवारी होती, तर त्याच वर्षातील जागतिक आरोग्य दिनाचा वार कोणता? आता जागतिक आरोग्य दिन केव्हा असते, लाल बहादूर शास्त्री यांची जयंती केव्हा असते, हे पाठ केल्याशिवाय काही तुम्हाला जमणार नाही. सो पाठांतरावर हे डिपेंड करते, नंतर तर हे ट्रिक्सच आहे. दोन हजार तेवीस म्हणजेच काय, तर सामान्य वर्ष आहे मित्र, हे लक्षात घ्यायला लागते. सामान्य वर्ष लाल बहादूर शास्त्री यांची जयंती दोन ऑक्टोबरला आहे, म्हणून दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस आपण लिहून घेतलं. असं बॅक बॅकला आलो. त्याच्यानंतर तर त्याच वर्षातील जागतिक आरोग्य दिनाचा वार कोणता? जागतिक आरोग्य दिन असते सात एप्रिलला. केव्हा असते? सात एप्रिलला. जागतिक आरोग्य दिनाच्या संदर्भात सांगायचं झाल्यास W H O World Health Organization ची संघटना ज्या दिवशी स्थापन झाली त्या दिवसची तिथी होती सात एप्रिल, म्हणून तो दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून घोषित करण्यात आला पूर्ण जगामध्ये. आता हे सुद्धा दोन हजार तेवीस घेऊया आपण. मग याच्यावर क्रिएशन काय करणार? क्रिएशन तर खूप सोपंच आहे. एप्रिल महिन्यामध्ये किती दिवस असतात? जानेवारी, March, March April, March April मध्ये तीस दिवस असतात, हे माहित पाहिजे. हे तीस याच्या डोक्यावर टाकायचे. उरले किती तर तेवीस, बरोबर की नाही? तेवीस उरले. आता हे तर सात पेक्षा जास्त आहे म्हणजे आपल्याला खटकणार. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रि एकवीस, एकवीस निघून गेले, फक्त दोन उरले. सो दोन हा कोड या ठिकाणी टाकला आपण. Then आपण एप्रिल नंतर मे, मे नंतर जून, जून नंतर ऑगस्ट, सप्टेंबर आणि नंतर मग ऑक्टोबर. आता बघा मे चे किती येणार आहे? तीन, जूनचे दोन, ऑगस्ट, ऑगस्टचे किती? जून, जुलै, ऑगस्ट पाहिजे होतं. जून, मे, जून, जुलै. हे बघा इथं जुलै, नंतर इथं ऑगस्ट, नंतर इथं सप्टेंबर पाहिजे. मे, जून, जुलै, ऑगस्ट तीन, तीन आणि सप्टेंबर दोन आणि हे ऑक्टोबरचे दोन, हे इथंच टाकायचे. सात पेक्षा कमी असेल तर डायरेक्टली खाली ओढायचे. झालं मित्र, आन्सरच आलं तुमचं आलं. मग आपण काय करणार, याला समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करणार. दोन आणि दोन चार आणि तीन सात, नष्ट नष्ट नष्ट, आहे की नाही? दोन आणि दोन चार आणि तीन सात, नष्ट नष्ट नष्ट. उरला काय फक्त तीन. तीन दिवस मागेचा, तीन दिवस मागे जरी गेले ना तरी तुमचा आन्सर येणार आहे. सोमवारच्या मागे काय तर रविवार, रविवारच्या मागे काय शनिवार, शनिवारच्या मागे काय तर शुक्रवार. आन्सर यायला पाहिजे. Second option is the right answer of this question. मात्र मागे जाताना थोडासा त्रास होतो म्हणून आपण पुढे जायचं. तीन दिवस मागे म्हणजे चार दिवस पुढे म्हणू शकतो आपण. चार दिवस पुढे म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि हा डायरेक्टली चौथा शुक्रवार. डायरेक्टच आन्सर आला ना शुक्रवार. म्हणून तीन दिवस मागे जा किंवा चार दिवस पुढे जा, सारखंच आहे. या ठिकाणी आन्सर येते सेकंड. ओके.